जायची भाषणं सुरू झाली, तिथून पुढे भाषणं होतील. जिल्हा परिषद लागल्यात, मार्केट कमिटी लागणार आहे, पंचायत समिती लागणार आहे, तेव्हा आपापली भाषणं आपण ऐकणार आहोत. पण निश्चितपणानं ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना आपण सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा देणं गरजेचं आहे. दत्तराव मामाला सुधाकरराव जन्मल्यावर किती आनंद झाला मला, त्याला काय वेदना आहे तेव्हाच कळतं. मी म्हणलो सुधाकरराव तुम्ही फार मोठ्या घरचे माणसं आहे, मला अशा कंपन्यातली नोकरी मागली नाही पाहिजे, नोकरी देणारा माणूस झाला पाहिजे. म्हणून आम्ही घरी बसलो तेव्हा पाटील साहेब हॅलो.
खरंच ज्या जन्माला येतो त्यावेळेस गावचा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहत नाही. अनेक व्यक्ती असतात, प्रत्येक माणसांना नाव ठेवणारी ही माणसं असतात, पण नाव ठेवलं म्हणून त्यांचं वाईट घडत नाही, पण त्यांच्या शब्दामुळे समोर.
साहेब, यल्लम गोंडे मामा, लक्ष्मीकांत देशमुख पत्रकार दादा, आदरणीय सर्वच व्यासपीठ बंधू भगिनींनो, आज एवढीच शुभेच्छा देतो की तुमच्या मनातल्या जेवढ्या अपेक्षा असतील ते पूर्ण व्हावं आणि जे त्यांच्या मनात जे धरलं असेल भवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना उत्तरोत्तर आयुष्य लाभो आणि येणाऱ्या काळात अशीच.
सुखासाठी त्याग केला त्या सर्वांच्या चरणी मी प्रथम नतमस्तक होतो. माझ्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांनी या ठिकाणी या, या ठिकाणी हे हा जो कार्यक्रम आयोजित केला, मी सर्वप्रथम गावकऱ्याच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपली दिलगिरी व्यक्त करतो. कारण जेवणाचं निमंत्रण साहेब अकराचं होतं, पण कार्यक्रम वाढत गेला आणि आता तीन वाजत आले आणि अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी बसून आहात. यापेक्षा अधिक माझ्यावर तुमचं किती प्रेम आहे हे सांगण्याची मला गरज नाही. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जणांचे भाषण झाले. आमचे सदाशिवराव पुपुलाड त्यांचं वक्तव्य फार चांगलं आहे साहेब, तुम्हाला माहिती आहे पुपुलाडचं. त्यांनी माझा पूर्व इतिहास सांगत असताना या ठिकाणी सांगितलं, मी औरंगाबादला एका कंपनीमध्ये नोकरी मागण्यासाठी गेलो होतो. घरी काही कमी नव्हतं म्हणून गेलो नाही, कारण वडिलांनी खूप लाडात आम्हाला वाढवलं, गरिबी कधी कळू दिली नाही, पण आपण काहीतरी स्वतःच निर्माण करावं हे जिद्द मनामध्ये होती, म्हणून त्या ठिकाणी जाऊन आपण स्वतः काहीतरी कुठं नोकरी करावी म्हणून मी औरंगाबादला गेलो होतो, पण नोकरी काही मिळाली नाही. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुम्ही सर्वांनी मला या जनसामान्यामध्ये घेऊन आलात आणि मला तुमची सेवा करण्याचा या ठिकाणी तुम्ही मोका दिलात, हे माझं भाग्य आहे.
दलराम पाटील, अशोकराव साहेब, तुम्ही या ठिकाणी आहात दाजी, तुमचं काय बोलणं झालं पप्पूलाड सोबत मला माहित नाही, पण जेव्हा तालुका जिल्हा स्तरावरचे निर्णय होत असतात ते वरिष्ठ नेतृत्व ठरवत असतं. आपण फक्त कार्यकर्त्यामध्ये राहायचं आणि कार्यकर्त्यांचं काम करायचं हेच आपलं काम आहे आणि तीच कामे मी इमानी इतबारे करतो. आज या गावची सत्ता माझ्या हातामध्ये देऊन चार साडेचार वर्षे पूर्ण होत आहेत. दीड वर्षाचा कोरोनाचा काळ त्या ठिकाणी गेला आणि उरलेल्या तीन वर्षामध्ये गावामध्ये अनेक विकासाचे कामं मी केलेली आहेत. हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. आपण आज ज्या मैदानावर या ठिकाणी बसून आहात त्या मैदानाची काय अवस्था होती आपल्याला माहित आहे. या ठिकाणी शिशीकरण करण्याचं काम या ठिकाणी माझ्या हस्ते झालं, सगळ्या गावकऱ्याच्या आशीर्वादाने झालं, हे माझ्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. आपल्या महालक्ष्मीकडच्या रस्त्याची काय अवस्था होती साहेब, पंचक्रोशीतील सगळ्यात मोठी यात्रा या ठिकाणी आमच्या महालक्ष्मीची भरते, द्रुपद मातेची भरते. त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता, पण इमान एक बार मी वेळ देऊन ते मंजूर करून त्या ठिकाणी काम करण्याचा मी प्रयत्न केला. गावामधले अनेक कामे आहेत, पाच वर्षामध्ये संपणारी कामं नाहीत, कारण सुरुवातीचा माझा दीड वर्षाचा काळ कोरोनामध्ये वाया गेला. नंतरचा मला काम या ठिकाणी जो वेळ काम करण्याचा मिळाला त्या वेळेमध्ये केलेले मी हे काम आहे. स्टेशन रस्त्याची काय अवस्था होती, स्टेशन रस्ता चालू असताना कोण स्टेशन रस्ता अडवला हे मी सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्या गावाला माहित आहे. कारण आज सोशल मीडिया ऍक्टिव्ह आहे, कोण कुठे बसतो, कोणाची फोटो कुठे जाते, कुठले रेकॉर्डिंग कुठे जाते सगळ्याला माहित आहे. साहेब दिल्लीला पडलेले एका सेकंदात आमच्या गल्लीमध्ये येते आणि आमच्या गावात तर फार चांगली चर्चा होते. आमच्या इथे गावातला सोशल मीडिया ऍक्टिव्ह आहे, आमच्या गावात सगळे व्हॉट्सअप ग्रुप ऍक्टिव्ह आहे, मला माहित आहे. पण काम ज्यानं केलंय त्याला काम केलंय म्हणायला त्यांनी शिकावं अशी मला त्यांनाही विनंती आहे. आपल्या तांड्याकडे जाणाऱ्या पांधन रस्त्याची काय अवस्था होती, आज त्या ठिकाणी डांबरीकरण पूर्ण झालंय, अजून एक लेअर राहिल्यावरचा त्या ठिकाणी ब्रिजचं काम सुरू होणार आहे दीपावलीच्या वेळेस आणि तेही काम पूर्ण होणार आहे. आपल्या गावचं तलाठी भवन असेल, मंडळ अधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. काही दिवसामध्ये आपल्या सेवेमध्ये ते बिल्डिंग त्या ठिकाणी उभा टाकणार आहे. जिल्हा परिषद शाळेची आज पाच वर्षाखालची दहा वर्षाखालची अवस्था तुम्ही बघा. जिल्हा परिषद शाळेमध्ये सगळेच रूम या ठिकाणी गळत होते, त्याचा साक्षीदार मीच नाही, स्वतः होटाकर साहेब ते साक्षीदार आहे. आता या ठिकाणी जगताप साहेबांनी सांगितलं, शिवराज पाटील होटाकर त्यावेळेस जिल्हा परिषद शिक्षण सभापती होते. साहेब तुमच्या मध्ये त्यावेळेला तेवढा परिचय नव्हता, कारण मी वेगळ्या पक्षात होतो, तुम्ही बापसाहेब गोटेकर सोबत राहतो, तुम्ही वसंतराव सोबत राहतो, तुमचा पक्ष वेगळा, नेता वेगळा होता.
पण तरीही त्या ठिकाणी मी जगतापला पटेल, तुमचं जपते जमते, तुम्ही काँग्रेसचे आहात, त्यांनी येऊन तुम्हाला भेटले. आणि जिल्हा परिषदची त्यावेळची दुमजली इमारत, त्यावेळेला आमचे शंकर मानिके आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होते, त्या ठिकाणी कार्यक्रमात आहेत. त्यावेळेला जिल्हा परिषद दुमजली इमारत झाली. त्यानंतरच्या काळामध्ये पाच वर्षे माझ्या सत्ता नव्हती, त्याच्यानंतर सत्ता आली, पुन्हा शालेय व्यवस्थापन समिती हातामध्ये आली. आता आमचे मुंडकर भाऊ शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर सुद्धा जिल्हा विकास आराखड्यामधून दोन रूमा मंजूर करून त्याचं बांधकाम पूर्ण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्याच्या गावचे विकास कामं करत असताना मी कुठेही कमी पडलो नाही, पण पूर्ण शंभर टक्के विकास केला असं मला कधीही म्हणता येणार नाही, कारण शंभर टक्के पूर्तता कोण्याही नेत्याला करता येत नाही. पण पूर्ण करण्यासाठी तनामनातून मी काम करतो. आता ज्यावेळेला धनाचा विषय येतो त्यावेळेला मी शिवराज पाटला घेऊन प्रताप पाटलाकडे जातो आणि मी प्रताप पाटलाचा कार्यकर्ता आहे हे मी पूर्वीच्या शाळेमध्ये कार्यक्रमात सांगितलं, जो कार्यक्रम आमच्या मळ्यात झाला होता त्यावेळेला सुद्धा पंचकृषीतले सगळे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्याच वेळेला मी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकर असतील त्या ठिकाणी मी राहणार आहे, तर मी त्यांचा हाडामासाचा कार्यकर्ता आहे. मी अगोदर आदरणीय गोटेकर साहेबांसोबत होतो. मंगल पाटील तुम्हाला मी सांगणार, मी आता बी आहे, नाही असा विषय नाही. आमचे विचार मिळते जुळते आहेत, वेळेप्रमाण विचाराप्रमाण काम करणारे आम्ही माणसं आहोत. पण मला माझ्या वरिष्ठाने जो आदेश देईल त्या आदेशाचं काम कर पालन करणं हे माझं कर्तव्य आहे. काही काल मी एकाचा मेसेज वैयक्तिक माझ्या मोबाईलवर आला, मी तो वाचलो. मी कुठल्याच मेसेजला कधी रिप्लाय साहेब देत नाही, तालुका स्तरावरचा असेल, गावातला असेल, कुठलाच असेल. पण प्रताप पाटलाचा आणि गोटेकरचा कार्यकर्ता म्हणून काम केलेला माणूस आरे म्हणल्यावर कार्य म्हणल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मजाही नादाला तुम्ही लागू नये. मी तेवढा म्हणजे तेवढा मवाळ बी नाही जेव्हा दिसतो तेवढा, ज्यावेळा अंगावर येईल ना त्यावेळेला मी शिंगावर घेतलं ठेवणार नाही. त्यामुळे तुम्ही हिशोबाने राहा आणि मलाही माझ्या हिशोबाने राहू द्या. माझ्या नादाला तुम्ही लागू नका आणि लागलात तर सर्व तयारीला लागा. हा देशमुख कधी तयार आहे सगळ्याच्या आशीर्वादाने. आज हे खरं तर वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, राजकीय भाषा या ठिकाणी होऊ नये, पण काही गोष्टी साहेब बोलावे लागतात, कारण जनतेला सांगावं लागतं. जे मधून चालतात ते वरी माहीत नसतं म्हणून सांगावं लागतं. म्हणून तुम्ही म्हणजे अभिचिंतनासाठी या ठिकाणी आलात, मला आशीर्वाद देण्यासाठी आलात, माझं अभिचिंतन करण्यासाठी आलात. मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आमच्या देशमुख परिवाराकडून मनस्वी मनस्वी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपले कैलासराव देशमुख गोठेकर साहेब येऊन गेले, मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मी आदरणीय गोविंदरावजी पाटील करखेलीकर ज्यांच्यामुळे खरं तर मी आज इथपर्यंत आलो, त्यांचं मी अगदी मनातून या ठिकाणी अभिनंदन करतो. आदरणीय शिवराज पाटील होटाकर साहेब यांना वेळ नव्हता, पण त्यांनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, आपल्या सगळ्याचं अभिनंदन करतो. आणि मी बोलत असताना माझ्या वाणीतून जर काही चुकीचे शब्द निघाले असतील तर ते मला परत द्या आणि योग्य आहेत ते तुमच्याकडे ठेवून घ्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच साहेब, तुमची तळमळ आमच्या गावासाठी खूप चांगली आहे.